Ahmednagar शहरात भिंगार अर्बन बँकेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच संपन्न झाली. या संस्थेची अनिलराव झोडगे चेअरमन तसेच व्हाईस चेअरमन किसनराव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनलच्या माध्यमातून एकहाती सत्ता मिळवत घराणेशाहीला सडेतोड उत्तर दिले आहे. Ahmednagar भिंगार अर्बन बँकेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये एकहाती सत्ता मिळवत घराणेशाहीला सडेतोड उत्तर दिले आहे. Ahmednagar शहरातील नावाजलेली बँक म्हणून ओळखली जाणारी भिंगार अर्बन बँक यांची निवडणूक नुकतीच संपन्न झाली. यामध्ये भृंगऋषी पॅनलने 15च्या 15 जागा मिळवत एकहाती सत्ता राखण्यात यश मिळवले आहे. या निवडणुकीत विरोधकांनी अनेक प्रकारचे चुकीचे व्हिडिओ प्रदर्शित करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र सुज्ञ सभासदांनी हा प्रयत्न हाणून पाडला. या विजयाचा जल्लोष भिंगार अर्बन बँकेसमोर मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जेसीबी मधून गुलालाची उधळण करत ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना भिंगार अर्बन बँकेचे चेअरमन अनिलराव झोडगे आणि महेश झोडगे, किसन चौधरी, सोनाली जावळे, स्वाती कानडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
भृंगऋषी पॅनलसाठी सर्व जे कार्यकर्ते सभासदांनी आमच्यासाठी खास मेहनत घेतली, त्यांचं यश, त्यांच्यामुळं आमचं यश आहे. बँकेला जे 3 वर्षात किसन चौधरी आम्हाला सगळ्या डायरेक्टर लोकांनी जी साथ दिली, काम चांगलं झालं. इथून पुढे आम्ही त्याला काळिमा लावून देणार नाही, ठेवी वाढण्यासाठी प्रयत्न करू. वसुलीसाठी आम्ही स्वतः फिरत असतो आणि बँकेचं कारभार इथून पुढं अजून वाढवू. लोकांचा विश्वास संपादन आहेच आमच्यावर, पण अजून इथून पुढे बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करू. सर्व सभासदांनी जे आमच्यावर विश्वास टाकला त्यांना त्यांचे आम्ही आभार मानतो. म्हणजे 15 निवडून दिल्याबद्दल सर्व सभासदांचे आभार.
15चे 15 उमेदवार भरघोस मताने निवडून आले. मी सर्वांचे पहिले स्वागत करतो आणि जो सभासदांनी जो आमच्या पूर्ण पॅनलवर 15 सीटांवर जो विश्वास टाकला याला कोणत्याही पद्धतीचा तडा जाऊन नाही देणार. इथून पुढं सर्व बँकेचा कारभार एकदम ह्याच्यापेक्षाही अण्णा असते, किसन मामा असते, आमचे सर्व वरिष्ठ लोक असते, यांच्यामार्फत आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगला करण्याचा प्रयत्न करू. वसुली झाली, बाकीचे प्रकरण झाले आणि इथून पुढं आम्ही सगळ्यात पहिले आमचा एक मोठा निर्णय आहे तो अंतिम टप्प्यात आहे. आम्ही ऑनलाईन बँकिंग एवढ्या आमच्या 6 महिन्यात 3 महिन्यात परवानगीचं फक्त बाकी ऑनलाईन पण आमची बँकिंग चालू होऊ राहिलेली. आणि मी सर्वात जे आभार मानतो. हे माझा मित्रपरिवार म्हणजे ही माझी एक घरातली संघटना आहे, यांच्यामुळे आमच्या सगळ्या 15च्या 15 उमेदवारांचा म्हणजे सर्वात मोठा भाग त्यांचा आहे की त्यांनी आमच्यासाठी पूर्ण रात्रंदिवस एक केला आणि आमच्यासाठी पूर्ण काम केलं. मी यांच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो व सभासदांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
निकालासाठी जे सर्व भिंगरुशी पॅनलला सर्वांनी जे मतदान केलं सभासदांनी, त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानित आहे. इथून पुढे बी त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. जसे आत्तापर्यंत 310 कोटी रुपयाची ठेवी वाढवले, तसेच अजून 500 कोटीपर्यंत नेण्याचा आमचा निर्धार आहे. शाखा वाढवण्यासुद्धा निर्धार आहे. मोबाईल बँकिंग जी काही सुविधा असते ते सर्व देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
भृंगऋषी पॅनेलचा आज ऐतिहासिक विजय झालेला आहे. या विजयाबद्दल सर्व उमेदवारांचे खूप खूप अभिनंदन. आजपर्यंत 300 कोटीचे ठेवी बँकेत झालेले आहेत व या ठेवी 500 कोटीपर्यंत नेण्याचा सर्व उमेदवारांचा मानस आहे. सर्व संचालक मंडळ असेच आतापर्यंत जसे काम केलेलं आहे तसेच काम इथून पुढे करील. तरी सर्व सभासदांचे व मतदारांचे खूप खूप धन्यवाद.
काल भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे इलेक्शन पार पडलेले आहे आणि भृंगऋषी पॅनल सर्वात जास्त मतांनी विजयी झालेला आहे. सर्वचे सर्व 15 जण चांगल्या मतांनी विजयी झालेले आहेत. त्यामुळे उमेदवारांचे मी मनपूर्वक धन्यवाद करते.
NTV news Marathi, Ahmednagar.